पाणी संपून जाईल माझा.
धर. बस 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 बस.
अ, थांब, थांब, अ, थांब, अ, उघड.
हॅलो फ्रेंड्स, आज आहे होळी.
अगं मानसी, आज होळी आहे का? काही पण बोलते. आज होळी नाहीये, उद्या होळी आहे मानसी.
अहो ताई, आजच होळी आहे, माहित नाही का तुम्हाला?
कस काय?
अहो मुलांच्या शाळेमध्ये, हा, मुलांच्या शाळेमध्ये आज होळी आहे.
कॅलेंडर हा असं म्हण ना. मुलांच्या शाळेमध्ये हा. मी तरी म्हटलं का सकाळपासून काही तयारी नाही केली, होळी कसं काय म्हणते? कारण की मुलांना स्कूलमध्ये होळी सेलिब्रेशनला बोलवलं ना, त्यामुळे.
हा, त्यामुळे तर मुलं शाळेत गेलेत, सकाळीच गेलेत नऊ वाजता. आता कलरफुल ड्रेसमध्ये त्यांना सांगितलं होतं, त्यामुळे आम्ही त्यांना पिचकारी कलर सगळं घेऊन दिलं होतं. कालच आणली होती बंदूकची पिचकारी लागत होती उत्कर्ष आणि स्वीटूला, ती सुद्धा आणली, कालच आणली आहे जाऊन. तर आता ताई तुम्ही काय घेताय?
मी बीटरूट आणि गाजरचं ज्यूस घेते आणि मानसीसाठी पण बनवलंय,
वा वा, छान आहे ना?
कारण की मानसी सुद्धा बारीक आहे, तिच्या अंगात पण रक्त कमी आहे. म्हणलं हे उपाय केल्यानंतर मानसीच्या अंगात थोडं रक्त येईल आणि हेल्दी, तर मला अजून हेल्दी व्हायचंय.
घरगुती उपाय. काय ताई तुम्ही म्हणे हेल्दी म्हणे, काय तुम्ही पण बारीकच आहे.
नाही ग, मग अजून बारीक आहे ना, मग अजून हेल्दी होण्यासाठी.
हा हो, काय काय बोलताय?
तुझ्यापेक्षा तर मी बारीकच आहे ना.
काय झालंय का आज तुम्हाला?
नाही ग, काही नाही झालं, मला जाड व्हायचंय असं बोलते मी तुला.
अच्छा, असं बोला मग.
आणि जाड नुसतं जाड होऊन नाही चालणार ना, स्किनवर ग्लो पण आला पाहिजे. तर त्यासाठी मग हे बीटरूट आणि हे गाजरचं ज्यूस बनवलं आणि मी रोज बनवते, माणसाला देते.
ग्लो पण आला पाहिजे.
मी तुम्हाला काल त्या दिवशीच्या व्हिडिओमध्ये पण सांगितलं ना. आणि आम्ही हे पूर्णाची चाळणी असते ना, त्याने गाळून घेतो.
ते गाळून घेतो. हा, तर चला मग.
प्यायला नाही का थोडंसं बीट नाही का वेगळंच लागतं, म्हणजे उबगीर लागतं ना थोडंसं, तसं लागतं पिताना, पण एवढं काही वाटत नाही.
ते बीटला फिक्कं वगैरे. पण खूप छान असतं बीट. बीट हे शरीरासाठी, तर तुम्ही सुद्धा नक्कीच बीट खात जा जेवणात.
हा, रक्त वाढतं.
तुम्ही जेवणात जरी जेवताना जरी खाल्लं अर्ध कापून तरी खूप छान आहे.
तुम्हाला उद्याच्या म्हणजे जेव्हा आम्ही आता नेक्स्ट व्हिडिओ बनवू ना, त्यामध्ये माणसं तुम्हाला दाखवून पण ज्यूस. मी तर गावाला जाणार आहे, पण ती नाही का कसा ज्यूस बनवते ना ते तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये दिसेल, कारण की आमचा बनवून झाला, तुम्हाला दाखवला पण असता.
हो हो, उद्याच्या व्हिडिओमध्ये दाखवेल मी तुम्हाला. हा ना.
चला आता खूप म्हणजे उपाशी पोटीच हा ज्यूस घ्यायचा असतो.
हा,
चला चला आम्ही पटकन पिऊन घेतो हा ज्यूस आणि मुलांना पण आणायला जायचंय.
हॅपी होली दादा.
बुरा न मानो होली है.
दे दे.
वा वा मानसी, एवढं हसलं.
आहा. तू मारू का?
बाहेर बाहेर, घरात नाही, बाहेर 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 इकडं.
ए, केवढं पक्षी बघ किती मोठा.
पाणी संपून जाईल माझा.
धर. बस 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 बस.
अ, थांब, थांब, अ, थांब, अ, उघड. थांब, तुला मारतो.
थांब, मी बाहेर येते, बाहेर टाक, बाहेर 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 येते, बाहेर टाक.
Hello face, hello face, hello face मासी.
happy Holi. वा वा वा, झालं झालं.
तू मारलं मला, मी तुला जास्त मारतो.
दाखव ग.
मम्मी काकी मला ओली करते.
तू केलं ते काय नाही आहे ना, काकी ओले
मला मला ओलं तोंड केलं नाही.
पक्ष पाणी किती पाणी बसतं हवं एका याच्यामध्ये. आरामात करा.
हॅपी होली. आम्ही चाललोय बाहेर आणि होली पण चालली शाळेत.
शाळेत होळी पण झाली.
हो हो होळी पण झाली म्हणजे शाळेत.
अरे वा, होळीला मजा आली का?
हा हा
आता परत होळी खेळणार आहे आम्ही. आता चाललोय बाहेर आणि मुलांची छान होळी झाली, अगोदरच खेळा.
अरे बाहेर गेल्यावर सांगितलं ना, आता सांगितलं,
उत्कर्ष काय
आता आम्ही चाललोय बाहेर.
नंतर नंतर सांगितलं ना.
हा ना,
हा इतकी मजा आली आहे, सगळ्यांना होळी लावली मी.
नंतर सांगितलं का?
हा
तू कलर लावला का सगळ्यांना?
शियान पण दिसला, स्वरा पण दिसला मला.
खूप मजा आली उत्कर्षला, स्वीटूला, कारण
काय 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 काय?
मला पण कलर.
तिथं पण नाही का त्यांना
शियाशला शियान दिसला आणि अं, शिवान दिसला.
शिवांश आणि स्वरांश.
आय शि शियाश आणि
काय?
आणि त्यांच्या शाळेमध्ये साऊंड लावला मस्त, यांनी सगळ्यांनी डान्स केला, मग यांना खूप मज्जा आली.
शिवांश.
आणि मुलांना कॅमेरा चालू करून दिला तर आम्ही आम्ही जास्त बोलत काय,
मी नाही केला. थकून थकून मी नाही केला. मी नाही केला.
आमचं बोलायचं कामच नाही, हे दोघंच इतकी बडबड करतात.
आम्हाला बोलायचा विषयच नाही.
मी नाही केला.
हो ठीक आहे, चालेल.
थकलो पण आम्ही थकलो पण
हा का,
काय झालं, तू थकला?
थकलो.
बरं बरं, तर आता कुठे जायचं आपल्याला?
होळी खेळू खेळू.
चला आता आम्ही कुठे जातो ते बघा आता पुढच्या पुढे पुढे.
तर चला मग आता आम्ही निघतोय.
Bye bye.
आम्ही आलोय आमच्या बेस्ट फ्रेंडच्या शॉपमध्ये आणि शॉप म्हटल्यावर तर ड्रेसेस आहे, कपडे म्हणजे लहान मुलांचे कपडे वगैरे सगळं आहे.
हो,
तर आम्ही इथे आलोय, खूप दिवसानंतर आम्ही शॉपिंग करायला आलोय. तर
आणि आम्ही काय शॉपिंग करतो ते तुम्हाला नंतर दिसेलच.
हो, आणि मुलं पण आलेत, मुलं बाहेर खेळतात. मी तुम्हाला दाखवते मुलं काय काय खेळतात ते बाहेर. हे आहे आमच्या मैत्रिणीचं शॉप, आम्ही तिथे आलोय. आणि बघा असे एवढे कपडे बघितलेत आम्ही. आणि ह्या इकडे ताई बिझी आणि मुलं खेळतात बाहेर हळूहळू.
Hello face.
आम्ही बाहेर गेलो दुकानामध्ये, त्यानंतर खूप सारे ड्रेस बघितले. तर हा ड्रेस जो आहे तो खूप आवडला, मग आम्ही घेतला, एकच घेतला. तसं मानसीला आवडला, मला आवडला, तर मला ठरवू का मानसीला ठेवायचा की मला ठेवायचा?
हो दाखवायला
तुम्हाला दाखवतो. हा ठीक आहे, तिथे दाखव ना घे
सुटू दाखवते, दाखव. सुटूला इतकी उत्सुकता राहते प्रत्येक गोष्ट करायची. पॅन्टच काढली पहिले.
पॅन्ट. तुम्हाला माहित असेल कॉट सेट मध्ये नवीन ड्रेस निघाले आणि यामध्ये सुद्धा वेगवेगळे म्हणजे व्हरायटीज आहे, प्रिंटेड मध्ये पण आहे.
प्रिंटेड मध्ये पण आहे.
हे बघा,
हे बघा.
हा बघा, हे दाखव ना पोस्टर, पोस्टर पण आहे ना.
हम्म, आहे ना
तर ड्रेस कलर आम्हाला खूप जास्त आवडलाय.
यामध्ये पिंक कलर सुद्धा होता.
हो,
हा ड्रेस आहे, हा, बघून घेतो पहिले.
याच्यात प्रिंटेड वगैरे पण होते. छान आहे का?
आणि यामध्ये स्लीव सुद्धा आहे. मग आपल्या मनावर तुम्हाला बसवायच्या ना बसवायच्या.
हो, आम्हाला खूप आवडला हा ड्रेस, त्यामुळे आम्ही दोघी एकदम भारी दिसेल.
छान आहे. हो, खूप. आणि घातल्यानंतर इतकं स्टँडर्ड वाटतो ना, कारण की मानसीने वेअर केला होता ना, तर त्यावेळेस छान वाटत होतं.
हो, छान वाटत होता घातल्यावर. हां,
खूप दिवस झाले हे ड्रेस निघून, पण आमचं चालू होतं घ्यायचं की नाही, कधी घेणार असं तसं. तर पण आम्ही म्हटलं एक घेऊ, परत मग आवडला का दुसरा घेता येईल.
काय? हां, तू दाखव त्यांना. बरोबर आहे, बरोबर आहे, दाखव ना.
आणि जी पॅन्ट आहे ती प्लेनच आहे.
याच्यात प्लाझो पॅन्ट पण निघाली आहे ना आता.
हा.
गोल मध्ये पण निघाला याच्यामध्ये आणि स्ट्रेट मध्ये पण निघाला आहे.
हो, हे कटवाला आहे समजा, आणि तो जो दुसरा आम्ही बघितला होता, हा प्रिंटेड मध्ये होता, तो गोलवाला होता.
स्ट्रेट मधला आहे कटवाला, प्रिंटेड मध्ये तो गोलवाला होता. आला.
हम्म, बघा
तर ड्रेस म्हटल्यावर कोणाला नाही आवडत?
हो,
मुलींना साड्या, त्यानंतर म्हणजे ज्या साड्या घालतात त्या साड्या, ज्यांना ड्रेस आवडतात ते ड्रेस. हे पहा आमचा स्वीटू, तुला काय घ्यायचं?
हे बघा सेटू, त्यांना हे मस्ती करत होते त्यामुळे त्यांना कळालं नाही ड्रेस घेतलेला नाही, तर त्यांचं ओरडणं चालू असतं मला ते घे.
ओढणी अजून तर आणि बटनचा ड्रेस. पा मला तर ओढणी तर आणि बटन बटनचा ड्रेस.
हा,
हा बरं, ओढणी, स्कर्ट आणि बटनचा ड्रेस.
बरं बरं, घेऊ घेऊ बटनचा ड्रेस.
ओके, तर कसा वाटला तुम्हाला ड्रेस नक्कीच कमेंट करून सांगा.
तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला करा.
आणि व्हिडिओ कसा?
बाय बाय.
आम्ही पण नुसतं बाय बायच म्हणतो, आज स्वीटू सगळं बोलून गेली त्यामुळे. हा, बाय बाय कर, bye Bye कर ना.
Bye bye.